मित्रांनो, व्हिडिओ अभ्यासावर आहे म्हणून बोर नका समजू, कारण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच अशी सिक्रेट ट्रिक्स सांगणार आहे जे नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना माहिती नाही आहेत. आणि शेवटी एक पॉवरफुल स्पीच देखील आहे व्हिडिओच्या, तर व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा, कारण तुमचं जीवनही बदलू शकतो हा व्हिडिओ. आणि मला कमेंटमध्ये खाली सांगा तुमचा सध्या सर्वात मोठा स्टडी चॅलेंज कोणता आहे. चला, तुमचा जास्त वेळ नाही घालवत, सुरू करूयात आजच्या ह्या व्हिडिओला. पहिली technique twenty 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 rule. आता हा रूल म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. दर वीस मिनिटांनी वीस सेकंदासाठी वीस फूट अंतरावर पहा. आता हे काय आहे चला जाणून घेऊया. अभ्यास सुरू करण्यापूर्वी वीस मिनिटं टायमर लावा. टायमर वाजल्यावर उठा, खिडकीतून बाहेर पहा अथवा दूरच्या वस्तूकडे पहा. तुमचा मेंदू रिफ्रेश होतो, डोळ्यांचा तणाव कमी होतो आणि कॉन्सन्ट्रेशन तुमचा तीनशे पटीने वाढतो. आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह झालं आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या रिसर्चनुसार ही टेक्निक मेमरी रिटेन्शन चाळीस टक्के वाढवतो आणि मी हे स्वतः देखील तीस दिवस वापरलंय. माझ्या मार्क्समध्ये पंचवीस टक्के इम्प्रूव्हमेंट झाली होती. दुसरी टेक्निक FeynmanTechnique. मी ह्या टेक्निकबद्दल एका व्हिडिओमध्ये बोललो देखील होतो. FeynmanTechnique काय आहे? तुम्ही जे काही शिकलात ते एखाद्या तुमच्या लहान्या भावाला किंवा तुमच्या मित्राला तुम्ही समजावून सांगू शकता. जसं, जसं तुम्हाला फोटोसिंथेसिस समजवायचं असेल तर म्हणा, पानं सूर्याचा प्रकाश खातात आणि त्यातून आपल्याला ऑक्सिजन बनतो आणि तो आपल्याला मिळतो. जसं आपण जेवण जेवतो आणि आपल्याला एनर्जी मिळते. मी एक एक्झाम्पल दिलं फोटो सिंथेसिसचं. सो तुम्हाला यातून मला सांगायचं हे आहे, जर तुम्ही सोप्या भाषेत समजावून सांगू शकतात ना तर तुम्हाला ती कन्सेप्ट पूर्णपणे कळते. आणि I I T J double ईमध्ये top करणारे Students ही टेक्निक खूप वापरतात, म्हणून त्यांना एक्झामसुद्धा खूप सोपी जाते आणि कठीण प्रश्नसुद्धा सोप्या भाषेत तुम्ही लिहू शकतात. तिसरी टेक्निक आहे golden hour study. Golden hour study सकाळी चार ते सहा वाजता अभ्यास करू शकतात. सकाळच्या या वेळेत तुमचा मेंदू नव्वद टक्के जास्त ॲक्टिव्ह असतो. जर तुम्ही या दोन तासांच्या ह्या गोल्डन हवर्समध्ये जर स्टडी करताना तर सामान्य तुम्ही सहा तास अभ्यास करत असाल तर हे दोन तासात तुम्ही पूर्णपणे कव्हर करू शकता. मी ही टेक्निक सुरू केली ना तर माझ्या देखील मार्क्समध्ये इम्प्रुव्हमेंट झाली होती. आणि प्रॅक्टिकल काही टिप्स मी सांगतो. रात्री दहा वाजता तुम्ही झोपा, सकाळी चार वाजता उठा. पहिला तास सर्वात कठीण सब्जेक्ट तुम्ही उचला आणि त्याचा स्टडी करा आणि दुसरा तास रिव्हिजन करा. चौथी टेक्निक मिरर मेथड. हे बघा, आरशासमोर उभे राहून जोर जोरात वाचा आणि स्वतःला प्रश्न विचारा. आरशाकडे पाहून म्हणा, न्यूटनचा पहिला नियम काय आहे, किंवा तुम्हाला जो प्रश्न अडला आहे तो तुम्ही समोर बोलू शकतात आणि त्याचा आन्सर सुद्धा करायचा आहे. ही ही टेक्निक कशी जादू करते तुम्हाला सांगतो. तुमचा आत्मविश्वास पाचशे पटीने वाढेल, तुमचा स्टेज फिअर पूर्णपणे संपेल आणि तुमचे प्रेझेंटेशन स्किल्स देखील डेव्हलप होतील. याचे काही फायदे आहेत. तुम्हाला वायवा देत असाल, इंटरव्ह्यूज देत असाल आणि ओरल एक्झाममध्ये सुद्धा तुम्ही नर्वसनेस फील होणार नाही.
रोज पंधरा मिनिटे मिरर प्रॅक्टिस करा. तीस दिवसात तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी कम्प्लिटली ट्रान्सफॉर्म झालेली दिसेल. टेक्निक पाचवी, सायलेंट StudyMusic. सगळ्यात पॉवरफुल आणि सगळ्यात इझी अशी टेक्निक आहे. लोफाय इन्स्ट्रुमेंटल म्युझिक तुम्ही यूज करू शकतात. Natural sounds like rain, forest, ocean, classical music Mozart effect तयार करतो. सो हे काम कसं करताना हे म्युझिक तुमच्या ब्रेनच्या अल्फा वेव्ज वाढवतो, ज्यामुळे तुम्हाला फोकस पूर्णपणे वाढतो. नासाच्या एका रिसर्चनुसार स्पेसिफिक फ्रिक्वेन्सीज कॉन्सन्ट्रेशन आणि मेमरी दोन्ही इन्हान्स करतात. एक्झाम हॉलमध्ये जाताना ते मनात म्युझिक तुम्ही प्ले करा आणि इन्स्टंट काम आणि कॉन्फिडन्स तुम्हाला वाढलेला दिसेल. आणि हे तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. यूट्यूबवरती तुम्ही सर्च करा लोफाय स्टडी बीट्स, स्पॉटीफायवर सर्च करू शकता डीप फोकस प्लेलिस्ट. काही बोनस ट्रिक्स देतो, त्या लक्षात ठेवा. MemoryBooster चा यूज करू शकतात. रोज सकाळी बदाम आणि दूध घेऊ शकतात. आठ ते नऊ तास क्वालिटी झोप घ्या. डेली वीस मिनिटे एक्सरसाइज करा. बॉडी मुवमेंट झालीच पाहिजे. परफेक्ट स्टडी एन्व्हायरमेंट तुम्ही तयार करा. क्लीन ऑर्गनाइज टेबल ठेवा. नॅचरल लाईट असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. फोन दुसऱ्या रूममध्ये ठेवा. डेली काही लाईन्स देतो मी तुम्हाला, त्या तुम्हाला मनात बोलायच्या आहेत. आज करणार तर उद्या जिंकणार, हार मानणार नाही, लढत राहणार. माझ्या स्वप्नांसाठी मी काहीही करू शकतो. मित्रांनो, सगळ्यांना वाटतं की यश मिळवण्यासाठी खूप वर्ष लागतात, पण मी तुम्हाला एक सत्य सांगतो, यश मिळवण्यासाठी फक्त एक निर्णय, एक निर्णय लागतो. आज या क्षणी तुम्ही ठरवा, रोज फक्त दोन तास फोकस स्टडी करणार. उद्यापासून परवापासून नाही, तर आज आणि आत्ता ह्या क्षणापासून सुरुवात करणार. आज ह्या क्षणीच तुम्ही ठरवा, सोशल मीडियाचं ॲडिक्शन तोडणार, टाइमपास नाही, टाइम इन्व्हेस्ट करणार. या क्षणी तुम्ही ठरवा, एक्सक्युजेस बंद, रिझल्ट सुरू करणार. कारण मित्रांनो, जो आज बदलतो ना तो उद्या जिंकतो, आणि जो उद्या बदलतो असं म्हणतो तो कधीच जिंकत नाही. तुमच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस आज आहे, सगळ्यात महत्त्वाचा क्षण आत्ता आहे. उठा, शपथ घ्या आणि आपल्या स्वप्नांना साकार करा. कारण चॅम्पियन्स बनण्यासाठी इयर्स लागत नाही, फक्त एक राईट डिसिजन लागतो. मित्रांनो, ह्या टेक्निक्स आज आत्ता ह्या सेकंदापासून इम्प्लिमेंट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा आजपासून मी स्वतःला बदलणार. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मी तुम्हाला अशाच प्रॅक्टिकल टिप्स देत राहीन. आणि हो, या टेक्निक्स वापरून कसे रिझल्ट्स मिळवले ते सुद्धा मला जरूर सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे एक्झामच्या चोवीस तास आधी काय करायचं आहे, तो व्हिडिओ सुद्धा मिस करू नका. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. आणि नेहमी लक्षात ठेवा, तुमचा टाइम आता आला आहे, तुमची मुवमेंट आली आहे. Go conquer your dreams. See you in the next video. Take care.